विद्यार्थी मित्रांनो, बघा, काल ज्या प्रकारची आंदोलने झाली होती, विद्यार्थ्यांनी ज्या प्रकारची आंदोलने केले होते पी एस आय पदाच्या वयोमर्यादामध्ये वाढ होण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटील यांनी देखील सहभाग घेतला होता आंदोलनामध्ये. पुणे येथील आंदोलनामध्ये मनोज जरांगे देखील आले होते आणि त्यांनी देखील मोठे मोठे आश्वासने केले होते विद्यार्थ्यांना की मी तुमची साथ सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांना निवेदन करतो. त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील त्या ठिकाणी कॉल केला होता आणि मुख्यमंत्र्यांकडून देखील आश्वासन आले होते की आम्ही विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. तर त्यावरून बघा असे वाटत होते की काही ना काही बघा या ठिकाणी अपडेट येईल, काही ना काही चेंजेस होईल, परीक्षा जी आहे ती चार जानेवारीला न होता पुढे जाईल. परंतु बघा या ठिकाणी अपेक्षित होते की आज तीन वाजेपर्यंत काही ना काही एम पी एस सीकडून नोटीस जी आहे ती या रिगार्डिंग पब्लिश होईल. तर या ठिकाणी बघा आपण एम पी एस सीच्या ऑफिशियल साईटवर आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण बघूया, बघा कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनमध्ये काही लेटेस्ट अनाऊन्समेंट आहे का? तर अनाऊन्समेंट अँड सर्क्युलरमध्ये बघूया काही अनाऊन्समेंट या ठिकाणी एम पी एस सीकडून आले आहे का. तर बघा या ठिकाणी दोन जानेवारी दोन हजार सव्वीसची लास्ट या ठिकाणी अनाऊन्समेंट आहे आणि ती अनाऊन्समेंट काय आहे तर Maharashtra group C combine preliminary एक्झामिनेशनच्या ॲडमिट कार्डसंबंधी. तर ग्रुप सीचे ॲडमिट कार्ड तीच फायनल या ठिकाणी अनाऊन्समेंट आहे. कोणतीच नवीन अनाऊन्समेंट आली नाही की तुमची परीक्षा या ठिकाणी पोस्टपोन होईल, चार जानेवारीला होणार नाही किंवा पुढे ढकलल्या जाणार नाही. त्यामुळे आता सर्वांनी या ठिकाणी आशा सोडलेली आहे आणि उद्या तुमची परीक्षा जी आहे ती होणार आहे. तर सर्वांनी बघा आता आपापले ॲडमिट कार्ड डाउनलोड करा आणि तुमची परीक्षा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बघा तिकीट काढा आणि आपापल्या सेंटरवर लवकरात लवकर उद्या सर्वांनी पोहोचायचे आहे. आणि ज्यांना कोणाला जवळचे सेंटर आहे त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचा अभ्यास करा आणि ज्यांना दूरचे सेंटर आहे त्यांनी आत्तापासूनच बघा आपली तिकीट बुक करून सेंटरवर लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी सफिशियल तुम्हाला धोका मिळालेला आहे आयोगाकडून. तर ज्यांना असा विश्वास होता की एक्झाम पोस्टपोन होईल तर तसे या ठिकाणी काहीही झालेले नाही आहे. परंतु बघा एक्झाम झाल्यानंतर देखील वातावरण चिघळू शकते आणि काही ना काही त्यावर आंदोलने होऊ शकते, काही ना काही आक्षेप घेतल्या जाऊ शकते. आता एक्झाम झाल्यावर देखील आपल्याला माहीत पडेल की याच्यावर काय आक्षेप होतो, काय आंदोलन होते, पुढे आपण बघणारच आहोत. तर आता सर्वांनी ॲडमिट कार्ड डाउनलोड करा आणि परीक्षेच्या तयारीला लागा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर कंबाईन ग्रुप सीची देखील एक्झाम तुमची या ठिकाणी बघा ॲडमिट कार्ड आलेले आहे. इथून तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करावे लागेल, त्याची नोटिफिकेशन बघा या ठिकाणी आलेली आहे. तर हे बघा कंबाईन ग्रुप सीची नोटिफिकेशन कालच आलेली आहे की तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे ते या ठिकाणी पब्लिश झालेले आहे. अकरा तारखेला रविवारी तुमची एक्झाम आहे आणि कंबाईन ग्रुप सीच्या एक्झामसाठी या ठिकाणी बघा फक्त आता नऊ दिवस राहिलेले आहे. तर या नऊ दिवसात जर तुम्हाला याची तयारी करायची असेल, कंबाईन ग्रुप सीची एक्झाम हंड्रेड पर्सेंट क्लिअर करायची असेल तर आपल्याकडे कंबाईन ग्रुप सीसाठी स्पेशल कोर्स जो आहे तो आपण तयार केलेला आहे. हंड्रेड पर्सेंट या कोर्समधून तुम्हाला कंबाईन ग्रुप सीची प्री जी आहे ती तुमची निघणार आहे.
तर या ठिकाणी बघा, स्पेशल कंबाईन ग्रुप सीसाठी आपण हा कोर्स तयार केलेला आहे. बघा, M P S C combine group C प्रीसाठी. तर यामध्ये एक हजार जी के, सामान्य विज्ञानाचे एक हजार प्रश्न, त्यानंतर बघा आधुनिक भारत, आधुनिक महाराष्ट्र, राज्यशास्त्र, नंतर अर्थशास्त्र, संपूर्ण गोष्टीवर या ठिकाणी जो काही सिलेबस आहे त्या ठिकाणी आपला पी डी एफ प्रोव्हाइड करणार आहे तुम्हाला. आणि फक्त शंभर रुपये प्राईजमध्ये हा पी डी एफ कोर्स ठेवलेला आहे. शंभर रुपये फारच कमी प्राईजमध्ये एकदम तुम्हाला फायदा झाला पाहिजे या दृष्टिकोनातून ही प्राईस ठेवलेली आहे. तर शंभर रुपये बघा या ठिकाणी ट्राय करायला तुम्हाला काहीही हरकत नाही. या ठिकाणी तुम्ही फीससाठी फक्त हजार हजार रुपये पे करता, मोठे मोठे कोर्स घेता, क्लासेस लावता. पण या ठिकाणी जर शंभर रुपये तुम्ही या ठिकाणी इन्व्हेस्ट केले तर तुमचं या ठिकाणी पोस्ट जी आहे ती क्लिअर होऊ शकते, प्री क्लिअर होऊ शकते. तर शंभर रुपये इन्व्हेस्ट करा आणि नक्कीच हा P D F course purchase करा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट याचा फायदा होणार आहे. नऊ दिवसामध्ये बघा सोपा अभ्यास, अतिशय सोप्या पद्धतीने तुमचा अभ्यास होऊन जाणार आहे. तर ज्यांना ज्यांना हा कोर्स हवा आहे त्यांनी काय करायचे आहे या ठिकाणी, तर आपला जो व्हॉट्सअप